फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवर. तर आज मी बनवणार आहे बघा मस्त अशी घोळची भाजी, बारक्या घोळची. तर चला मग वेळ न घालवता करूया सुरुवात. तर आज मी बनवते घोळची भाजी. ही बारीक घोळ आहे बघा, आंबट असते जरा. तर अगोदर याला नीट करून घेते असे मी. मध्ये माती पण खूप असते, खाली चिटकलेली असते जास्त, त्याच्यामुळे याला माती खूप असते. त्यामुळे ना त्याला मी पहिलं सगळं नीट करून मधली माती तेन काढून घेते. तर बघा हे अशी असते घोळची भाजी, अशी. आता अगोदर स्वच्छ धुवून घेते. तर बघू शकता हे अशी घोळची भाजी आहे. आता याला मी नीट करून घेतले. आता पाणी घालून धुवून घेते. आता याच्यावर पाणी घालून धुवून घेते स्वच्छ. आता स्वच्छ घासून धुवून घेते दोन तीन पाण्यानं स्वच्छ असं. ह्याला जरा माती जास्त असते, त्याच्यामुळं ना दोन तीनदा धुवून घ्यायचं. आता ही भाजी मी बारीक अशी कट करून घेते. हे बघा असं बारीक कट करून घेते. तर बघा भाजी बारीक अशी चिरून घेतली. आता आता तवा गरम झालाय. आता या तव्यावर ही भाजी घालून भाजून घेते मी. भाजायचं कारण की ना ही भाजी आंबट असते आणि भाजल्यानं ना याचा आंबटपणा कमी होतो बघा, त्यामुळे अगोदर भाजून घ्यायचं. तुम्हाला जर आंबट भाजी आवडत असेल तर नाही भाजलं तरी चालतं. आणि ही भाजी जरा चिकट असते बघा, पण खूप छान लागते चिकट असेल तरी. आता याला छान असं भाजून घ्यायचं आता चांगलं. तुम्हाला जर भाजायचं नसेल तर नाही भाजलं तरी चालेल. तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची नंतर फोडणी टाकल्यानंतर. इकडे या भाजीला घोळची भाजी म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात या भाजीला ते कमेंट करून नक्की सांगा.
याच्यामधलं ना चिकटपणा कमी होईपर्यंत छान भाजून घ्यायचं बघा. तर आता बघू शकता त्याचा पूर्ण चिकटपणा कमी झाला बघा. आता चांगली भाजी भाजली गेलेली आहे. आता एका परात काढून घेते मी याला. तर बघा आता प्लेटात काढून घेतले. आता या तव्यामध्ये दोन चमचे तेल घालून घेणार आहे मी. आता तेल घातलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे. एक चमचा जिरे आणि एक चमचा मोहरी. आता जिरे मोहरी चांगली तळू देते. तुम्ही भाजी कशी बनवता ते नक्की सांगा मला. मी बनवते साध्या आणि सोप्या पद्धतीने, न काही कांदा तेल वापरता, अगदी साधी आणि सिंपल. तर तुम्ही कशी बनवता ते नक्की सांगा. तर आता जिरे मोहरी चांगली तळली आहे. आता याच्यामध्ये लसूण आणि कोथिंबीर वाटले बारीक अशी, आता हे घालून घेतलेलं आहे. चांगलं परतून घ्यायचं आहे लसूण. थोडासा कढीपत्ता. तुम्हाला जर कढीपत्ता टाकायचा नसेल, नाही टाकलं तरी चालतं, मला आवडतं म्हणून मी टाकते. आणि हिरव्या मिरचीचा ठेचा. आता चांगलं परतून घेते. आता हे परतून झाल्यानंतर आता याच्यामध्ये ही भाजी घालून घेते. आता भाजी घालून घेतल्यानंतर चांगलं परतून घेते भाजी आणि फोडणी सगळी एकजीव झाली पाहिजे. तर आता बघा चांगलं परतून झालेली आहे भाजी. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ, थोडंसंच मीठ टाकून घेतलं. तुम्ही तुमच्या टेस्टनुसार घालू शकता, मला जसं लागतं तसं. तर चांगलं मिक्स करून घेते मिक्स. आणि शेंगदाण्याचं कूट, मोठं मोठं वाटलेलं शेंगदाण्याचं कूट आहे, आता हे घालून घेतलं. आता चांगलं मिक्स करून घेते.
आणि याला एक पाच मिनटं ताट झाकून ठेवून चांगलं वाफवून घेते. त्या भाजीला काही वेळ लागत नाही, कारण की पहिलं भाजून घेतले तर आता वेळ लागत नाही भाजी शिजायला. एक पाच मिनटं चांगलं वाफवून घेते. त्यानंतर बघूया आपली भाजी चांगली झाली आहे का. तर बघू शकता किती मस्त अशी भाजी तयार झाली आहे बघा. तर बघू शकता किती मस्त झाली आहे.